नमस्कार. समजा फक्त तुम्ही 4 महिने मेहनत घेतली आणि जर तुम्हाला आयुष्याच्या पुढच्या 40 वर्षांपर्यंत अधिकारी पद भेटलं तर? ही Golden Opportunity फक्त या वर्षी जे लोक Mains देतील फक्त त्यांच्यासाठीच आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुमचा स्कोर 110च्या वरती जर येत असेल, नक्कीच तुम्ही पूर्ण Mainsचं प्रिपरेशन नीट करा. कारण अगेन विसरू नका तुम्ही की यावर्षी DySP, DC हे सगळे पोस्ट तुम्हाला फक्त Mains जर तुम्ही लिहिली तर तुम्हाला भेटणार आहेत. मग त्यासाठी फक्त 4 महिने तुम्हाला पूर्ण मेहनत घ्यायची आहे. Question–Answer Format मध्ये थोडासा अभ्यास करायचा आहे आणि HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्र तुमच्यासाठी पॉलिटिकल सायन्स, सोशिओलॉजी, ॲग्रिकल्चरसारखे ऑप्शनल घेऊन आलं आहे. त्यासोबतच आमची एक अर्जुन बॅच आहे, ज्याच्यामध्ये टार्गेटेड मॅनरमध्ये Question–Answer Format मध्ये तुम्हाला अभ्यास करून घेऊ, ॲन्सर रायटिंग करून घेऊ आणि सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला माहिती नाही आहे, त्यासाठी एकदम डेडिकेटेड प्लॅन देऊ. म्हणून आजच HV Desai स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये या आणि 25 तारखेपासून आमची ऑप्शनलचे बॅचेस स्टार्ट होत आहेत, तर त्यांना जॉईन करा आणि Question–Answer Format मध्ये आपलं नीट अभ्यास करून घ्या. आणि तुम्हाला एक सांगतो, यावर्षी फक्त Mainsला जरी अपियर झाले, जर चेहरा जरी दाखवला आणि नीट जे प्रश्न विचारलेत, फक्त पेपर जर कंप्लीट जरी करून आलात तरी तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये असताल आणि फायनल लिस्टमध्ये असताल. Best of luck.